नमस्कार, आपण पाहत आहोत Brilliant Times. केंद्र शासनाने पारित केलेल्या नवीन कामगार विरोधी कायदे रद्द करण्याबाबत सोलापूर जिल्हा कामगार संघटना महासंघाच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. धन्यवाद.
सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने केंद्र शासनाच्या कामगार विरोधी धोरणाचे जे कायदे अंमलात आणलेले आहेत, त्या कायद्यामुळे सोलापुरातील बिडी कामगार, यंत्रमाग कामगार आणि सर्व असंघटित कामगार देशोधडीला लागणार आहेत. त्याचबरोबर जे बँकरचे का कर्मचारी आहेत त्यांचासुद्धा फार मोठा या ठिकाणी हानी होणार आहे. सरकारचं काय काम आहे की त्यांना न्याय द्यावा, हे दिलेलं न्याय परत घेण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकार करत आहे. आणि मोदी सरकारनं सत्तेवर येताना अच्छे दिन लातो म्हणून अच्छे दिन करू पूर्ण करून आम्ही सर्वांना सब सुजलाम सफलाम करू म्हणलं, पण तसं न करता कामगारांना रस्त्यावर भेट बिगारता परिस्थिती आणलेली आहे, भुके मारत आहेत. त्यात भर म्हणून हे कायदा बदल केल्यामुळे आम्ही सोलापुरातील सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या माध्यमातून मनसे कामगार संघटना, जैन कामगार संघटना, नव महाराष्ट्र कामगार संघटना, त्यात राष्ट्रीय बीडी मजदूर संघ, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, महाराष्ट्र कामगार सेना असं एकत्रित येऊन आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात निदर्शनं केली आणि त्यांना म्हणलं आम्ही आमच्या भावना तिथं पोहोचवा आणि कोरोना महामारीच्या अंतर्गत तुम्ही लपून बसू नका, कोरोनाच्या नावाखाली तुम्ही वाचू नका, आज ना उद्या कोरोना जाईल पण सर्व जनता तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. आणि परत विनंती देखील केली आम्ही, जे केलेल्या कायद्यामध्ये कुठल्याही कामगार प्रतिनिधीला तुम्ही न बोलवता मालक संघटना भांडवलदारांना बोलवून कायदे केलेले आहेत, परत एकदा फेरविचार करून कायदे बदलावं अशी विनंती केली. अन्यथा आज देश बंद आहे, पूर्ण संपूर्ण देश औद्योगिक बंद आहे, त्याचप्रमाणे यापुढे देखील मोठं आंदोलन घेण्यात येईल अशा इशारा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, हमसे जो टकराएगा
जय सा जय सा हाय हाय. हाय हाय. हाय हाय. मिट्टी में मिल जाएगा.